आपण जेव्हा विचार करतो एखाद्या गोष्टी करता तेव्हा आपल्याला काही ना काहीतरी सुचत जातं, त्याला आपण टिप्स म्हणतो. त्या छोट्याशा गोष्टीमधनं आपण काहीतरी शिकतो. तर अशीच एक गोष्ट आहे, ती म्हणजे हा आहे माझ्याकडे खल आणि बत्ता. आता दोन्ही आहे. खलबत्त्यामध्ये चटणी वगैरे खूप छान होते किंवा दाण्याचं कूट सुंदर होतं. त्या दृष्टीने जर प्रयत्न केला तर होतं काय, एक तर हा कितीही स्वच्छ केला तरीसुद्धा याला गंज पकडलेलाच असतो. दुसरं म्हणजे ह्या ज्या खाचा आहेत तर त्याच्यामध्ये दाणे किंवा म्हणजे भरडच राहते, किती बारीक करायचा प्रयत्न केला तरीसुद्धा. आपण दाणे जर करत असलो तर ते अशा कानाकोपऱ्यामध्ये राहून ते जाडच राहतात, ते काही बारीक केले जात नाहीत. आता हा तर माझ्याकडे एकदम मजबूत दणकट असा बत्ता आहे. त्याचा वापर मी कसा करायला सुरुवात केली, तुम्ही पण करू शकता. तुमच्याकडे बत्ता असेल तर त्याबद्दल मी विचार केला. हे भांडं घेतलेलं आहे, कुकरचा डबा आहे, त्याच्यावरती ही कढई ठेवली आणि आपण याचा खलासारखा म्हणून उपयोग करणार आहोत. हे दाणे भाजलेले आहेत आणि त्याचे आपल्याला समजा सालं काढायची असली तर 2 मिनिटात ती कशी निघतात तेही आपण बघूया. हा बत्ता खूप वजनदार असल्यामुळे थोडंसं असं त्यावरनं फिरवून घेतला बत्ता तरी सालं सुटतात. आपण बघू शकतोय ही सालं एकदम निघालेली आहेत. आपल्याला नको असतील तर असे पण दाणे आपल्याला वापरता येतात, पण सालं काढायचे असेल तर एकदम सोपं असं बघता बघता सालं सुटतात. याच्यामुळे आपल्याला पाखडता येतात कढईमधूनच, त्याला पण गरज नाही आहे ताटलीची वगैरे. आता आपण बघू शकतोय ही कढईतच मी पाखडलेलं आहे आणि सालं बाजूला झाली आहेत आणि ती फुंकल्यानंतर निघणार आहेत. थोडीशी जी काय उरली आहे ती एकदम सगळी नीट सालं सुटली यामुळे. आता जी काय थोडीफार राहिलीत असं जर वाटत असेल तर पुन्हा एकदा करून घेतल्यावर सगळी सालं सुटून पूर्ण छान स्वच्छ असे दाणे तयार होतात. आता कढईमध्येच मी दाणे पाखडले, ह्या कढईमध्येच मीठ घालून मी भाजलेत सुद्धा. आता कढईचा अजून एक तिसरा आपण वापर करणार आहोत. आता आपण बघू शकतोय हे जे दाण्याचं कूट आहे हे याच्यामध्येच मी 2 मिनिटात तयार केलेलं आहे. खूप काहीच वेळ लागत नाही, म्हणजे मिक्सरमध्ये फिरवायला जेवढा वेळ लागतो तेवढाच याला वेळ लागतो. जेवढा बत्ता जड तेवढा घाव खूप छान बसतो आणि एकदम चविष्ट अशी दाण्याची चटणी असेल किंवा कशाकरता तरी आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं असेल तर हे बारीक करण्याकरता म्हणून याचा खूप छान उपयोग करता येतो. हे आपण बघू शकतोय की खाली मी सपोर्ट घेतलेला आहे, त्याच्यावर कढई ठेवलेली आहे. या कढईमध्येच एकदम छान असं तेल सुटेपर्यंत दाण्याचं कूट तयार झालेलं आहे. एकदम चवदार लागतं, त्यामुळे करायला एकदम सोपं. या दृष्टीने ही खूप मौलिक माहिती आहे असं मला वाटलं. आता हे जे मीठ आपल्याला दिसतंय त्यामध्ये मी पहिल्यांदा दाणे भाजून घेतलेले होते, म्हणजे कढईचा उपयोग मी दाणे भाजण्याकरता म्हणून केला. मिठावर ते छान एकदम परतले. तुम्ही बघू शकता एकदम खमंग असे भाजले गेलेत. हे जसे फुटलेले दिसत आहेत तुम्हाला, फुटले त्याचाच अर्थ आतपर्यंत एकदम खमंग असे झालेले आहेत. नाहीतर साधे जर भाजले तर नुसतेच दाणे असे भाजले जातात, पण त्याला खमंगपणा येत नाहीत. कधी कधी असे भाजल्याचे डाग दिसतात, पण खमंग काही होत नाहीत. या पद्धतीमध्ये दाणे पण खूप भाजले जातात. फक्त बत्त्याचा थोडासा घाव घातल्यानंतर ही दाण्याची सालं सुटलेली आहेत, ती पण आपण कढईमध्येच दाणे ठेवलेले होते. थोडेसे गरम असले तरी बत्त्याचा घाव बसल्यानंतर त्याला निवायची काही गरज नाही आहे, असाही आपण वापर केलेला आहे. आता कढईमध्ये दाणे भाजल्याचं मीठ असंच ठेवलेलं आहे मी. अजून एक म्हणजे मिरच्या जरा चिरून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला कुटायच्या आहेत, त्याही आपण यामध्ये कुटू शकतो. आणि जो मी कुरकुरीत असा खरडा केलेला होता त्याच्याकरताही हा मस्त अशा उपयोगाला येतील. कमी श्रमामध्ये आपल्याला सुंदर चवीचे असे पदार्थ बनवता येतील. हे निरनिराळे मी आता उपयोग दाखवलेले आहेत एकाच कढईमधले. आता हा जो बत्त्याचा बेस आहे तो जाड असल्यामुळे मी कढईचा वापर केलेला आहे, पण तुमच्याकडे बत्ता जर छोटा असेल तर तुम्ही अशी छोटी कढई वापरू शकता की ज्याच्यामध्ये तुम्ही कुटू शकाल. सगळं काही अर्थातच बत्त्याच्या बेसवर अवलंबून आहे. छोटा बत्ता असेल तर छोटी कढई घ्या. आणि दुसरं म्हणजे आपण आपल्या उंचीला करण्याकरता म्हणून खाली काहीतरी बेस असणं गरजेचं आहे, नाहीतर हा जो खोलगट भाग आहे तो म्हणजे सारखा आपल्याला त्रास होईल त्याची लेव्हल नसल्यामुळे. त्यामुळे आपण खाली असं चांगलं जाड जड असलेले भांड घ्यायचं आहे, किंवा इथे मी खल वापरलेला आहे याकरता. आता तुम्ही बघताय यामध्ये दाण्याचं कूट जे कुटलेलं होतं ते आणि मिरच्या याच्यामध्ये मी कुटून घेते. कुरकुरीत खरडा जेव्हा आपण तयार करतो तेव्हा याप्रमाणेच एकत्र करून सुंदर असा खरडा तयार होतो. याच्याकरता कोथिंबीर पण बारीक चिरण्याची गरज आहे आणि फोडणीवर हे सगळं टाकायचं. आता तुम्ही बघू शकताय की या बत्त्याच्या घावामुळे आपल्याला हवं तसं भरडसर ओबडधोबड सुद्धा पण अगदी चवदार असं आपलं हे मिरची आणि दाण्याचं कूट तयार आहे. याला काही खूप श्रम पडले नाही आहेत, पण एक कल्पना आपली सुचली की कढईमध्ये सुद्धा आपण ते कुटू शकतो, म्हणून हा आजचा व्हिडिओ तयार केला. दगडाची जर दगडी असेल तर त्यामध्येही असं छान कुटता येतं.
सुरुवातीला व्हिडिओ टिप म्हणून मी याचा वापर केलेला होता, पण जेव्हा लक्षात आलं की यामध्येच आपण दाणे भाजले, यामध्येच पाखडले, यामध्येच सोलले, यामध्येच दाण्याचं कूट केलं आणि मिरचीच्या खरड्याकरता म्हणूनचं वाटण पण यामध्येच आपण तयार केलं. हा जर कढईचा मल्टीपर्पज म्हणजेच खूप तऱ्हेने वापर केलेला तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या छान व्हिडिओसह. धन्यवाद.